नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण चुलीवरची बिर्याणी करणार आहोत. चुलीवरची बिर्याणी एकदम टेस्टी लागते. सर्वच पदार्थ चुलीवरचे खूप छान लागतात आणि आज आपण ही बिर्याणी करणार आहोत. एकदम कमी साहित्यात ही बिर्याणी करणार आहोत आणि झटपट अशी होणारी ही बिर्याणी आहे आणि दम बिर्याणी वगैरे असं काहीही करणार नाही. एकदम सोप्या पद्धतीने ही बिर्याणी करणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल मी बिर्याणी कशी केलेली आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन रेसिपी केली तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू.
इथे मी कच्चा मसाला घेतलेला आहे, त्यानंतर मी लसूण घेतलेला आहे, इथे बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्यानंतर मी कांदा घेतलेला आहे, इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्यानंतर मी इथे पाव किलो चिकन घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आपण हळद टाकून घेऊया, त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊया, तुम्ही पाहू शकता. ते आपण सर्व हाताने एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. इथे मी चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे, आपण त्यामध्ये तेल ओतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा टाकून घेऊया. तो कांदा आपण एकत्र मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तो कांदा आपण एकत्र मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये कच्चा मसाला घालून घेऊया. तो आपण एकत्र मिक्स करून घेऊ. तो एकत्र मिक्स केल्यानंतर आपण त्यामध्ये चिकन टाकून घेऊया. ते आपण इथे चिकन मिठाच्या पाण्यात वगैरे काही शिजवलेलं नाही, आपण हाय असंच करणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान लागते अशी बिर्याणी. त्यानंतर त्यामध्ये मी काळं तिखट टाकलेलं आहे, 2 चमचा काळं तिखट टाकून घेतलेलं आहे. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊ. ते एकत्र मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये बासमती तांदूळ टाकून घेऊया. आपण ते एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपण इथे बिर्याणी मसाला आता नाही टाकणार, आपण उकळी फुटल्यानंतर टाकणार आहोत. त्यामध्ये आपण 1 तांब्या पाणी टाकून घेऊया. ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता हे ते आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या बिर्याणीला उकळी फुटलेली आहे. आपण ते सर्व एकत्र करून घेऊया. त्यानंतर मी बिर्याणी मसाला आता टाकत आहे. तुम्ही पाहू शकता मी 2 चमचे बिर्याणी मसाला टाकलेला आहे. नंतर टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते. आपण त्यावरती ताट झाकून ठेवूया. त्यानंतर मी त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण ते सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. चुलीवरची बिर्याणी एक नंबर लागते. तुम्ही पाहू शकता इथे आपली बिर्याणी शिजत आलेली आहे, किती छान अशी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मी बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
तुम्ही पाहू शकता किती छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे. साध्या सोप्या पद्धतीने आपण ही बिर्याणी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता कमी साहित्यात किती छान अशी आपली बिर्याणी झालेली आहे.
इथे आपली बिर्याणी तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी टेस्ट करून बघते. अप्रतिम झालेली आहे. मला बिर्याणी खूप आवडते. तुम्ही नक्की घरी करून पहा. कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.